नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अठ्ठावीस मार्च वार शुक्रवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे चौऱ्याहत्तर, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे आवक तेवीसशे नव्याण्णव, किमान दर चाळीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक तीनशे पंचेचाळीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक तीनशे नऊ, किमान दर ऐंशी, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. पनवेल आवक पाचशे शहाऐंशी, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. रत्नागिरी आवक दोनशे दहा, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. संगमनेर आवक एकशे पन्नास, किमान दर साठ, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट. धन्यवाद.